आपल्याकडनं गुरुचरित्र पारायण व्हावं असं प्रत्येकाची इच्छा असते, पण काही कारणांमुळे, मग त्याच्यामध्ये मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे किंवा काही संसारिक अडचणी आहे, त्याच्यामुळे आपण पारायण करू शकत नाही. मग अशा वेळेस नेहमी मनात येतं की मी काय करू, या सप्ताह काळामध्ये सगळ्या सेवा करता माझ्याकडनं पारायण होत नाही. चरित्र पारायण हा सहा पाचवा वेद मानला गेला आहे आणि महाराज खूप परीक्षा घेता आपली जेव्हा पारायण चालू असतो. तर काही कारणांमुळे जर पारायण शक्य होत नाही, मग काय करू शकता, तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र आणि तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं तुम्ही आवर्जून पठण करावं. हे दोन ग्रंथ तेवढेच दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे. गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला ह्या ग्रंथाचं पठण केल्याने सुद्धा मिळणार आहे. आता हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल, ह्या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी काय नियम अटी आहे, कारण अर्थात सप्तशती गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त गुरुचरित्र हा पठण जरी करायचा असेल तर थोडेफार नियम आहे. काय नियम आहे, कुठल्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. नक्कीच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ डिटेलमध्ये बघा की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.